नमस्कार मित्रांनो, अत्यंत दुःखद अंतःकरणाने हा व्हिडिओ बनत आहे. अजितदादांची मनाला चटका लावणारी एक्झिट झालेली आहे. आपण बघितलं असेल, सकाळी सकाळी ती दुःखद बातमी प्रसारित झालेली आपण बघितलं असेल. मित्रांनो, अजितदादा पवार यांच्या जाण्याने महाराष्ट्राभर जी काही शोककळा पसरली, अनेक त्यांचे कार्यकर्ते उक्साबुक्सी रडताना दिसले, अनेक कार्यकर्ते, अनेक नेते आणि हळहळताना आपण बघितलं. सामान्य जनतासुद्धा हळहळली मित्रांनो. जसं म्हणजे आमचा वगैरे खेड्यातल्या गावांचा अजितदादांबरोबर वैयक्तिक काही संबंध नाही, कधी भेट नाही, कधी पाहणं नाही, कधी समक्ष नाही, तरीसुद्धा एक व्यक्ती म्हणून आणि अजितदादांचं जे काही 40-45 वर्षापासूनचं राजकीय जीवन बघून अनेक ग्रामीण भागातले लोकंसुद्धा हळहळले. त्यांच्या भागातल्या लोकांना तर बारामती किंवा आसपासच्या पुणे वगैरे त्या भागातल्या लोकांना दुःख होणं साहजिकच आहे मित्रांनो. त्यांनी त्यांचा सहवास त्यांना लाभलेला आहे. आमच्यासारखे लांब राहणारे किंवा खेड्यापाड्यातले इतर महाराष्ट्रातल्या दूरवर जे काही त्यांचे कार्यकर्ते नाही पण सामान्य नागरिक आहेत, सामान्य मतदार आहेत, असे लोकंसुद्धा हळहळताना आपण बघितलं असेल मित्रांनो. कारण अजितदादा पवार राजकीय भूमिका काही असो पण व्यक्ती म्हणून अत्यंत सालस, अत्यंत दिलदार व्यक्ती म्हणून राजकारणामध्ये त्यांना पाहिलं जातं मित्रांनो. जसं मी राजकारणाचा अभ्यास करायला लागलो, 5-10 वर्ष झाले असेल मला सरासरी. मी काय पहिलं राजकारणाच्या फंडात पडत नव्हतो, परंतु 10-15 वर्षापासून थोडंसं त्यात अभ्यास करायला लागलो, लोकांना समजून घ्यायला लागलो, राजकीय नेत्यांना समजून घ्यायला लागलो, त्यांच्या भूमिका, त्यांचे राजकीय अजेंडे, त्यांचे राजकीय सगळ्या गोष्टी <clears throat> अभ्यासायला लागलो. तेव्हापासून अजितदादांचा एक वेगळा पैलू समोर येत गेला. अजितदादा पवार एक रोखठोक व्यक्तिमत्व होते. जी गोष्ट होणार ती समक्ष तोंडावर सांगणार आणि जी काही होणार नाही ती लगेच सांगणार, काही काय होणार नाही, त्यामुळे तू जास्त काही चकरा मारू नको वगैरे वगैरे समक्ष तोंडावर ते बोलणार. त्यामुळं बरेचशी जनता किंवा त्यांचे कार्यकर्ते अजितदादांना फटकळ पण म्हणत असे, परंतु त्यांची जी भूमिका होती ती रोखठोक होती मित्रांनो. त्यामुळं थोडे वेळ लोक नाराज होत, परंतु दादांचा दिलदार स्वभाव अनेक कार्यकर्त्यांनी त्यांच्या बोलण्यातून सांगितलेला आपण प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून ऐकलं असेल. मराठा समाजाचा अत्यंत मोठा नेता, दिलदार नेता आणि सातत्याने राजकीय सत्तेस्थानी राहिलेला हा नेता म्हणून महाराष्ट्राला परिचित आहे. कॉन्ट्रोवर्सी काही असो मित्रांनो, त्यांनी म्हणजे जे काही वेगवेगळे आरोप झाले, वेगवेगळ्या गोष्टी आपण बघितल्या असेल, आत्तामध्ये पण त्यांच्या मुलावर झालेला आरोप, अनेक गोष्टी त्यांनी पचवलेल्या मित्रांनो, परंतु हा व्यक्ती डगमगला नाही अजिबात. त्यांचं काकांचं जे काही राजकीय हे झालं, फाटाफूट झाली त्यांच्या पक्षाची, तरीसुद्धा अनेक कठोर निर्णय किंवा अनेक महत्त्वाचे निर्णयामध्ये योग्य वेळी संयम राखून, योग्य वेळी तडजोड करून, योग्य वेळी सगळ्या गोष्टी क्लिअर करून त्यांनी आपली वाटचाल पुढे केलेली होती. परंतु एक खंत त्यांच्या मनामध्ये कायम राहिलेली, त्यांचे कार्यकर्ते पण सांगतात आणि आदरणीय दादांनी सुद्धा अनेक वेळा त्या गोष्टी प्रसारमाध्यमापर्यंत मांडलेल्या आहे मित्रांनो, की त्यांना महाराष्ट्राचं एक दिवस मुख्यमंत्री व्हायचं होतं, परंतु दुर्दैवाने ही गोष्टी काय शक्य झालेलं नाही आणि आज त्यांचं दुःखद ते विमान क्रॅशमध्ये निधन झालेलं आपण ऐकलं असेल मित्रांनो. आणि एक धडाडीचा नेता, धडाडीचा कार्यकर्ता, महाराष्ट्राला सतत महाराष्ट्राचं हित जोपासणारा नेता आज आपल्याला काळातून ओढून नेलेला आहे, काळाने आपल्यातून ओढून नेलेला आहे मित्रांनो. त्याचं दुःख सर्वसामान्य व्यक्तींना आहेच, त्यांच्या कुटुंबाला तर अतोनात दुःख झालेलं आहे. म्हणजे जरी त्यांची पक्षीय फाटाफूट झाली असली तरी पण त्यांचं कुटुंब एक संघ होतं. सुप्रिया सुळेताई किंवा त्यांच्या ननंद भाऊजाई जरी एकमेकाविरुद्ध लोकसभेला विरुद्ध राहिल्या, उभे राहिल्या, त्यांच्या पुतण्या त्यांच्या विरुद्ध आत्ता विधानसभेला उभं राहिला होता, सक्का पुतण्या, तरीसुद्धा म्हणजे कौटुंबिक कटुता त्यांच्यामध्ये आली नाही. म्हणजे राजकीय थोडीशी कटुता आली असेल, परंतु कौटुंबिक कटुता आली नाही. सातत्याने त्यांच्या त्यांच्या मुलाच्या लग्नाच्या वेळेस आपण बघितलं सगळं कुटुंब एकत्र होतं. म्हणजे बारामतीचा विकास तर वाखाणण्याजोगा त्यांनी केलेला आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये बारामतीचा विकास सर्वात सुंदर झालेला आहे असं म्हणतात. मी काही कधी गेलो नाही, परंतु प्रसारमाध्यम म्हणा, वेगवेगळे नेते म्हणा, वेगवेगळे कार्यकर्ते म्हणा, जे सांगतात ते आपण ऐकतो आणि त्याच्यावर आपण विश्वास ठेवतो. त्यांनी डोळ्यांनी पाहिलेलं असतं, आपण नसतं पाहिलेलं. परंतु हे सगळ्यामध्ये म्हणजे जसे अजात शत्रू म्हणून त्यांची गणना केली जाते, राजकारणातला अजात शत्रू म्हणजे सगळ्यांशी राजकीय वैर शत्रू जरी असला तरी त्याच्याशी दिलदारपणे वागणारा हा नेता होता. आणि खरंच आज सकाळी आपले संजय राऊत साहेब सातत्याने टीका करणार त्यांचं म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं, पण त्यांची जी काय एक त्यांचं जे काही एक वक्तव्य आहे ना मोठं भावलं मनाला, ते म्हणाले महाराष्ट्र अजित पवार म्हणजे अजित पवार जाणेनं, अजित पवार दादांच्या जाण्यानं महाराष्ट्रातलं राजकारण आळणी आणि बेचव झालेलं आहे. हे जे त्यांचं वाक्य आहे ते खरंच विचार करण्याचं आहे मित्रांनो. म्हणजे अजितदादा पवार कोणत्याही पक्षात असो, कोणत्याही सत्तेत असो, त्यांचं जे बोलणं, त्यांचं जे वक्तव्य आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रचंड हुकूमत, प्रचंड प्रभाव त्यांचा सगळ्या जे काय प्रशासकीय यंत्रणा म्हणतो आपण त्यांच्यामध्ये होता. प्रशासकीय यंत्रणा हाताळण्याची प्रचंड ताकद त्यांच्यामध्ये, प्रचंड समज त्यांच्यामध्ये होती आणि अनेक कटू निर्णय, अनेक धडाडीचे निर्णय त्यांनी त्यांच्या राजकीय जीवनामध्ये घेतलेल्या अनेक वेळा आपण बघितलं असेल मित्रांनो. असा एक धडाडीचा नेता, महाराष्ट्राला कायम पुढे नेण्याचा विचार करणारा नेता आज आपल्यातून गेलेला आहे. त्याचं पूर्ण महाराष्ट्रभर जनता हळहळते. त्यांच्या म्हणजे त्यांच्याशी, त्यांच्या पक्षाशी किंवा त्यांच्या कुटुंबाशी काही घेणं देणं नसताना सुद्धा अनेक सामान्य जनता हळहळली. ह्या दुःखामध्ये महाराष्ट्र दुःख पूर्ण हळहळतो. हे खरं दादाजींनी मिळवलेलं प्रेम आहे मित्रांनो. म्हणजे ज्यावेळेस एखादा व्यक्ती आपल्यातून निघून जातो त्यावेळेस त्याने त्याची संपत्ती किती, त्याची काय किती, याच्याशी काय घेणं नसतं, पण लोकांनी किती त्याच्यावर प्रेम केलं, लोकांचं प्रेम त्यांनी किती कमवलं हे बघितलं जातं. आणि आजच्या घडीला जरी आपण बघितलं तर सगळ्यात जनतेचं प्रेम मिळवणारा नेता हा अजितदादा पवार असणार आहे. ही काळ्या दगडावरची रेख मित्रांनो. म्हणजे आजच्या ह्या दुर्दैवी घटनेने सगळं महाराष्ट्रात, पूर्ण भारतच पण महाराष्ट्रातच पूर्ण स्तब्ध झालेलं आहे. नेमकं काय झालं, कसं झालं, अनेक शंका कुशंका अनेक गोष्टी त्याच्यामुळं हळूहळू जनसामान्य बोलायला लागलेलं आहे. परंतु याच्यातून अजितदादांवरचे असलेलं प्रेम सामान्य जनतेतून दिसून आलेलं आहे. म्हणतात ना की सामान्य जनतेचं मत, सामान्य जनतेचं मन, प्रेम ह्या दुःखद घटनेमुळं आणखीन उजागर होतं, दिसून येतं. आणि असा हा दिलदार नेता आपल्याला सोडून गेलेला आहे. त्याचं मोठं दुःख आज महाराष्ट्राला झालेलं आपण बघितलं असेल मित्रांनो. म्हणून परत एकदा दादाजी, दादा आपण खरंच चटका लावून गेलात, सामान्य जनतेच्या मनाला चटका लावून गेलात आणि ही जी पोकळी आहे ती न भरून येणारी आहे. माझी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली.